नमस्कार मित्रांनो, Dr More Share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Support आणि Resistance हे काय असते आणि ते स्टॉक मार्केटमध्ये कसं काम करतं हे बघणार आहोत. तर जे बी काय लोक आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्या लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे बी काय व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर मित्रांनो, एक Support आणि Resistance म्हणजे काय? एक आपलं जे Stock market म्हणजे Share market जे आहे त्यामध्ये जे बी काही शेअरच्या किमती आहेत त्या शेअरच्या किमतीत चढ उतार होते आणि तो चढ उतार कशामुळे होतो? डिमांड सप्लाय किंवा काही एखादी न्यूज असते किंवा एखादा इव्हेंट असतो. परंतु एखादा शेअर्स वाढतो ते वाढण्यामागे काय कारण असतंय आणि एखादा शेअर्स पडतो त्या पडण्यामागे काय कारण असते? ती प्रॉपरली एखादा शेअर्स पडत असेल तर ती कोणत्या लेवलला येऊन तिथून Support घेणार आहे किंवा कोणत्या लेवलला वर गेल्याच्या नंतर कुठून तिथं वर जाण्यात Resistance घेणार आहे. म्हणजे Support म्हणजे काय, की एखादा शेअर्स पडण्याचे जे बी काय एक मूळ एक पाया असतो तो तिथपर्यंत शेअर्स येऊन थांबणार, मग त्याला आपण Support म्हणतो. आणि Resistance म्हणजे काय, एखादा शेअर्स वर जात असताना त्याला जे बी काही अडथळे येतात त्याला आपण Resistance असे म्हणतो. मग Support आणि Resistance हे एक शेअरच्या किमतीच्या ह्याच्यानुसार म्हणजे आपण जे बी काही टेक्निकल ॲनालिसिस रिलेटेड जो व्हिडिओ बनवलेला होता तो व्हिडिओ सर्वप्रथम आपण बघा. मग त्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये प्राइस ॲक्शन ज्या पद्धतीने वर्क करते त्या पद्धतीने जिथून प्रिव्हियस एखादा जर Resistance असेल तर येणार जे बी काही प्राईस आहे तिथं ते परत मागच्या रेजिस्टन्सला येणारी प्राईस तो Resistance असतोय. किंवा एखाद्या वेळेस पाठीमागच्या भूतकाळात जिथं एखाद्या शेअर्सनी Support घेतलाय मग तिथं येणारा जो प्राईस आहे शेअरची येणाऱ्या काळात तिथं ते Support घेण्याचे चान्सेस जास्त असतात. मग एक टेक्निकल ॲनालिसिसमधला सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहे Support आणि Resistance. Support म्हणजे एकदम सिम्पल आहे. Support म्हणजे एखादा शेअर्स खाली पडत असताना तो थांबणार कुठं आहे त्याचा अंदाज, आणि Resistance म्हणजे एखादा शेअर्स वर जात असताना तो वर त्याला अडथळा कोणत्या प्राईसला येतो. Support आणि Resistance या दोन गोष्टी जर आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये बऱ्यापैकी लक्षात आल्या मित्रांनो, तर आपल्याला एक Trading करण्यासाठी एखाद्या शेअर्समध्ये एंट्री कधी घ्यायची आणि एक्झिट कधी व्हायचं ह्या गोष्टीचा बऱ्यापैकी कुठेतरी अंदाज लागून जातो. कारण की एखाद्या वेळेस एखादा शेअर्स सपोर्टवरून खाली Support तोडून खाली येत असतोय, परंतु आपल्याला ते एक्झिट करायला अंदाज येत नाही, एक्झिट करू शकत नाही आपण. त्याचं कारण काय मित्रांनो, आपल्याला प्रॉपर Support आणि Resistance याचं नॉलेज नसतंय. मग त्यामुळे एक Support आणि Resistance याचं प्रॉपर नॉलेज घेऊन टेक्निकल ॲनालिसिस पूर्णपणे मित्रांनो शिकून घ्या. आपण टेक्निकल ॲनालिसिस रिलेटेड व्हिडिओ बनवतच आहेत. मी वर दिलेला स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर अधिक माहितीसाठी कॉल करा. बऱ्यापैकी तुम्हाला जे बी काय Stock market रिलेटेड काही क्वेरीज आहेत त्या क्वेरीजचं सोल्युशन इथून आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटेलच.
आणि बऱ्यापैकी तुम्हाला काही प्रॉपर अधिक माहितीसाठी एक पर्सनल आपले कॉन्टॅक्ट रिलेटेड आपली टीम आहे, त्या टीमसोबत तुम्ही कन्सल्ट करू शकता. आणि जरी काही प्रॉब्लेम वाटला तरी ज्या रिलेटेड तुम्हाला असं वाटतं की एखादा टॉपिक सांगा, त्या रिलेटेड आपण व्हिडिओ बनवू. कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला काही क्वेरीज त्या विचारा. कोणता नवीन एखादा टॉपिक घ्यायचा तो टॉपिकचं नाव कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.